पावसाने झालेल्या नुकसानीची खासदार भास्कर भगरे व ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांच्याकडून पाहणी. परतीच्या पावसाने कहर केल्याने शहरी भागासह ग्रामीण भागाची दानादान उडाली. नदी नाले दुथडी भरून वाहत असल्याने अवस्था बिकट होऊन तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क देखील तुटला. शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने शेतकरी देखील हवालदिल झालाय. या पार्श्वभूमीवर मंत्री छगन भुजबळ, खासदार भास्कर भगरे यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून नुकसानग्रस्त शेतकरी, नागरिक, व्यापारी, ग्रामस्थ यांची सांत्वना केली. तसेच शासन स्तरावरून योग्य ती मदत देण्याचे आश्वासन दिले. खासदार भास्कर भगरे यांनी येवले तालुक्यातील सुरेगाव, अंदरसूल, नागडे, बल्हेगाव व येवले शहरातील हुडको वसाहत आदी ठिकाणी पाहणी दौरा केला. यावेळी त्यांच्यासोबत ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, विठ्ठलराव शेलार, झुंजार देशमुख, काका वाणी आदी पदाधिकारी सोबत होते. हुडको वसाहतीत पाहणी करताना स्थानिक नागरिकांनी खासदार साहेबांसमोर तक्रारींचा पाढा वाचला. या संदर्भात नगरपालिकेशी पत्रव्यवहार करून योग्य उपाययोजना केली जाईल असे आश्वासन त्यांनी नागरिकांना दिले.
येवला तालुक्यामध्ये सगळ्यात हा जो विशेषतः पूर्व भाग असेल, पश्चिम भाग असेल किंवा आज येवला शहरामध्ये आपण बघतोय, प्रचंड पाऊस 22 तारखेपासून झाला आणि त्यामुळे शेतीत म्हणजे शेतामध्ये असलेलं पिकं ही पाण्याखाली गेली आहे. एका ठिकाणी बलेगावला गेलो होतो, तिथं पोल्ट्री फार्मची भिंत पडली, जवळजवळ 700-800 कोंबड्या गेल्या. किंवा आंदरसूल या ठिकाणी पाहिलं, नदीच्या बाजूला जेवढी घरं अनेक वर्षापासून गोरगरीब बिचारे त्या ठिकाणी राहत आहे, त्यांच्या घरामध्ये पाणी घुसलं आणि घुसल्यामुळे घरातलं सगळं साहित्य असेल किंवा धान्य असेल हे सगळं ओलं होऊन गेलं. किंवा आजही आपण इथे बघतो हुडकोसारख्या वसाहतीमध्ये येवला शहरातील की जे पाणी नाल्यातून निघून जायला पाहिजे होतं ते पाणी सगळं या हुडको वसाहतीमध्ये घुसल्यामुळे सगळ्या घरामध्ये ते पाणी आलेलं आहे. ह्या समस्या सोडवण्यासाठी प्रशासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे. मी नगरपालिकेला या संदर्भामध्ये पत्र देऊन जे जे काही करता येईल, कारण तो नाला माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही सांगताय त्या पद्धतीने वर झालेला आहे आणि पाणी सगळं ओव्हरफ्लो होतं आणि ओव्हरफ्लो झालेलं पाणी नगरामध्ये किंवा आपल्या या परिसरामध्ये येतं आहे, तर त्या दृष्टीने काय करता येईल. आणि हे संकट वारंवार येत नाही, परंतु आता जो असमतोल झालेला आहे निसर्गाचा, त्यामुळे ही संकटं अधूनमधून येणारच आहे आणि म्हणून त्या दृष्टीने प्रयत्न करणं, गटारी असतील, नाले असतील, याची साफसफाई किंवा खोलीकरण या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित प्रॉपरली केल्या तर ह्या अडचणी येणार नाही असं मला वाटतंय. मी नगर परिषदेला या संदर्भामध्ये पत्रव्यवहार करून हुडकोच्या बाबतीमध्ये लक्ष घालून
नगरपालिका काही करीत काही नाही करीत. साहेब लांडे.